Hello everyone, back to the another video. और मैं हूँ एके गेमर, आपका स्वागत करता हूँ मेरे यूट्यूब चैनल पर जिसका नाम है एके गेमर। तो हाँ फ्रेंड्स, तो आज हम फिर से खेलने वाले हैं BGMI। तो मैंने इससे पहले भी एक वीडियो बना के डाला है गेमिंग का BGMI का, प्लीज़ जाके वो चेकआउट करिए। तो फ्रेंड्स आज फिर से खेलने वाले हैं हम BGMI बहुत ही तोड़ के, और आज हम फिर से खेलने वाले हैं सोलो वर्सेस स्क्वाड। हम सोलो ही खेलने वाले हैं भाई, आज भी बहुत मज़ा आ रहा है। पहले मैंने आपको बोला था फर्स्ट टाइम खेल रहा हूँ, तभी मैंने एक बार खेला था, मगर अभी इतना दिल लग चुका है ना इस गेम से, तो बार बार खेलने का मन कर रहा है। तो फिर से आज हम आ चुके हैं खेलने के लिए। तो चलो बिना देरी करते हैं गेम को स्टार्ट। तो फ्रेंड्स, तो अभी game चालू हो चुका है, अभी गेम चालू हो चुका है, अभी फाड़ के रख देंगे सबको।
Take frequent breaks and play responsibly.
तर मित्रांनो कुठं उतरायचं काय माहिती नाही मला एवढं, बघूयात तो आपण बघूयात कुठे उतरू. कुठे उतरायचं भाई? चला इथंच उतरूयात, काय मला माहिती नाही कुठला एरिया तिथं. फ्राममध्ये उतरूयात, फ्राममध्ये. मला असं वाटतं फ्रामपर्यंत जाईल का नाही माहिती नाही, जाईल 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 बहुतेक तर जाईल. यावेळी बघूयात मित्रांनो, लास्टपर्यंत राहावे, चिकन डिनर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे मी यावेळी पण. तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा, प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, मराठी माणूस आहे, प्लीज हेल्प करा. काय भेटलं पाहिजे बाई. वरती थांबलो असतो मित्रांनो, पण विषय कसा होणार आहे आपला, आपल्याकडे गन नाही काय नाही, तर वरती झालो. गन पाहिजे भाई, पहिली गन पाहिजे, सेफ्टी फर्स्ट. चला मित्रांनो, गन तर आपली पहिली सेफ्टी आपली झालेली आहे. बोलायचं समोरनं कोणीही येऊ दे, आपल्याला काहीच घंटा फरक पडणार नाही. गन भेटली, विषय संपला. नाहीच आपल्याकडे भेटले. हे काय आहे? नको, काय गरज नाही मला असं वाटत नाही. मी कधी मला माहितीच नाही. मेन म्हणजे मित्रांनो, मला जे मी गन आता यूज करतो ना त्याच्याबद्दल मला माहिती नाही, ते गनचे नाव वगैरे काय खरंच नाही माहिती. इथे अजून कोणच नाही. चल या घरात बहुतेक मला असं वाटतं काही नको. शॉर्ट गन नाही रे, नाही नाही, शॉर्ट गन यूजच करता येत नाही पहिली गोष्ट तर. शॉर्ट गन नको आपल्याला, पण आपण बघूया सध्याला असू द्या, कारण आपल्याकडंच चला शोध, पहिला तर शिकार भेटलेला आहे आपल्याला. भले मित्रांनो खेळता येत नाही पण वाजवता नक्की येतं आपल्याला. इथे पण असतात. फर्स्ट टाइम मला समजलं की या ठिकाणी पण बंदे असतात. प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा की सगळ्यात जास्त जे बंदे आहेत ते कुठे उतरतात. भाई घोडा मिळालेला आहे, घोडा आहे, पण आपल्याला आधी नको आहे ते असू द्या, पलीकडे जाऊयात जरा. मित्रांनो जम्प बिम्प करताना प्रॉब्लेम होतो, कारण एवढा कधी मित्रांनो कधी खेळलोच नव्हतो. फर्स्ट टाईमच आहे, सेकंड टाईम आहे आता हे. परत तिथे झालो. आपल्याला ना बॅग पाहिजे मित्रांनो, एक बॅग पाहिजे. बॅग असले ना एक नंबर काम होऊन जाईल आपलं. भेटली बॅग, चला एक नंबर आता काम झालं आपला. बॅग भेटली ना तोड काम. बॅग भेटली विषय खल्लास. मला स्कोप आहे वाटतं, मला बघू दे स्कोप. मला तशी आवडते पण मला कधी लावतं ॲमो हे नको आहे आपल्याला. आता काहीतरी मित्रांनो होतं ना ते स्कोप काहीतरी इथं लावतात ना. अच्छा म्हणजे इथंच लावू शकतो का? Okay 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 चल ठीक आहे. एनर्जी ड्रिंक बनती है, एनर्जी ड्रिंकशिवाय सगळं फुकट आहे. माझी काय आपल्याला एवढी गरज नाही. आपण कुठे आहोत आता, कुठे आहोत? ओके पोचिंग एक क्लास सेट करून ठेवतो, ते सगळ्यात मध्ये मध्ये आहे ना. नाही इथे कोण आलेलं नाही मित्रांनो अजून, खूप गन वगैरे आहे तिथे. मला नाही वाटत इथं कोण आला असेल, कदाचित, असं नाही म्हणू शकत मी. मला Chicken dinner, chicken dinner, winner winner, chicken dinner. मित्रांनो, तुम्ही बोलत असाल की भाऊ तू एकटा का खेळतोय पहिले पण, तर मित्रांनो संघर्ष हा आपल्या एकट्यासोबतच असतो. नंतर सगळे जोडतात, घरातले बाहेरचे सगळे जोडतात, पण पहिला संघर्ष हा स्वतःसोबत असतो आणि तो वैयक्तिक असतो, एकटा असतो. कारण मित्रांनो ती कुठनं फायरिंग होते की मला मारतोय भाई, सोपं नाही ना बाबा. PUBG पण मित्रांनो एक शिकून जातं की कोण कुणासाठी नसतं. पहिली गोष्ट, जो तो आपल्या सोयीनुसार बदलत असतो, हे PUBGने शिकवलं आहे. हे मी एक डेफिनेटली एक मी घारी म्हणजे समजू शकतो. कोणी असो मित्रांनो, तो कोणी असो, कोणी असो, रिअल लाईफ मला तर कधी कधी असं वाटतं की PUBG आहे ना, तो लोकांची रिअल लाईफ दाखवून देतो की बघा लोकही असे असतात. का लोक मित्रांनो झालं आहे काय समजा ना. तुम्हाला तर कुठे होतो हा मित्रांनो, संघर्ष आपल्या सोबत एकट्याचाच असतो संघर्ष. लढत राहा, जसं सक्सेस भेटत नाही तोसर. कारण
This ends now, Megatron.
Okay, तुम्हाला मित्रांनो सांगतो, जर तुम्ही एखादी गोष्ट करता ना तर ते मन लावून करत जा, आणि म्हणजे त्याला एक वेळ द्या, म्हणजे एक प्युरिटी द्या की चल एक वर्ष मी प्रॉपर करणार, सक्सेस झालं तर ठीक आहे, नाही तर मग दुसरा मार्ग पकडेल, पण एक वर्ष तरी प्रॉपर करा.
Prime still breathes. How tedious.
तुम्ही जर त्याच्या मागच लागणार नाही आणि जर तुम्ही विचार कराल की ती गोष्ट होईल तर तसं होणार नाही बाबा. तसं व्हायला ते लहानपण नाही आपलं, लहानपण नाही ना बाबा. जसं जसं मित्रांनो आपण मोठं होतो तसे तसे आपल्या जबाबदाऱ्या वाढतात, संघर्ष वाढतो, संघर्ष वाढतो. जरा बोलताना अडकत असेल पण रिॲलिटी आहे भावना ही. संघर्ष वाढतात बाबा, प्रयत्न करत राहिले पाहिजे.
आणि तुम्हाला सांगायचं झालं मी या BGMIच्या फील्डमध्ये का आलो आहे, तर खरंच माझा जो इन्स्पिरेशन आहे ना तो श्रीमान दादा आहे. कारण श्रीमान दादा मला तर असं वाटतं की श्रीमान दादा आहे ना तो एक आपण म्हणतो ना गॉड, एक आपला मोठा भाऊ असतो त्या लेवलचा आहे. कारण त्याच्या ज्यावेळी व्हिडिओ बघतो आपण, गेमिंग कमी असतं आणि मोटिवेशन जास्त असतं त्याच्यात, म्हणून मला ते खूप आवडतो. म्हणजे हृदयाला लागतात त्याचे बोलणे आणि खरंच तुमच्यासुद्धा लागत असतील. आणि मला तर खूप श्रीमान दादा म्हणजे आहे भावना, म्हणजे एक आहे असं वाटतं की आपल्या घरातलंच कोणतरी आपल्याला सांगतोय असं वाटतं मला तर कधी कधी. असेल सुद्धा, तुम्हाला पण असं वाटत असेल, मला माहिती नाही, पण मला फील होतं ते. माझ्या गोष्टी लॉक आहे का? ओके चला जाऊयात पुढे पुढे पुढे. सायकल आहे का? नको आता सायकल बिकल नको आपल्याला. खूप तरी आपण चाललो ना मित्रांनो, खूप चाललो. बाईक घ्यायला काय नाही, पण एकटाच आहे त्याच्यामुळे बाईकची काही एवढी मला नाही वाटत गरज आहे, कारण कशाला फुकटचा ना टाईम तर असा मग स्पेंड घालवायचा. चला प्रॉपर म्हणजे कवर पण झालेलं आहे. गाडी नको, चला पोचिंगच्या दिशेलाच चाललो आहे. बाईकने सगळे समजतं सगळ्यांना, आणि त्यात सोलो असल्यामुळे स्क्वॉड असला तर त्याला प्रॉब्लेम होतो, तरी मारेल मित्रांनो. ठीक आहे, प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही पण श्रीमान दादाचे फॅन आहात का? बंदा ना स्वतःचाच आवाज आहे ना. ओके. बंदे आहेत का इथे? आलोय आपण बहुतेक तर आपण पोचिंगे काय म्हणतात, पोचिंगेस ना काहीतरी, हां तिथे आलोय आपण, बहुतेक आपण आलोय वाटतं. बघत गन तर हातात पाहिजे असल्या ठिकाणी, कारण सांगू शकत नाही कुठे बंद असेल. आपल्याकडे आहे तशा बाकीच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत, आपल्याला सध्या त्या एवढ्या गोष्टी लागत नाही, हे मी पहिल्या गेम प्लेमध्ये समजून गेलेलो.
रेड झोन आहे, रेड झोन. ओके, वरती जाऊन बसूयात का? नाही, थांब, चल वरती बघूयात. बंदा आलेला आहे, त्याचं स्वागत तर करायला लागेल. स्कोप घेऊन बसले, आला का डायरेक्ट ठोकायचा आहे. एकटाच आहे ना मित्रांनो, असं नाही की जाऊयात खाली. इथे थांबूयात, दोन्हीकडनं आलं तरी समजेल. भाई एकटा असलो तरी 10 लोकांच्या बरोबरचा आहे, एवढं समजून घ्या. मराठी माणूस मित्रांनो ना लढायला कधीच घाबरत नाही, पहिली गोष्ट. बरोबर बोलतोय ना? पुढे किती जरी बंद असले तरी रिअल लाईफमध्येही ना असे सुद्धा जसा वाघ वेल घेऊन शिकार करतो ना, तसे मराठी लोक, म्हणजे सगळीच, असं नाही म्हणत मी, मराठीच, त्यातलाच एक मी आहे. कुठे जाऊयात आपण ते बघूया ना. हो आपण म्हणजे मी असा मार्क का मित्रांनो करतोय मला एक तर माहिती नाही. जर आपण रेड झोनमध्ये जर गेलो मग मला प्रॉब्लेम होईल, बाकी काय विषय नाही. काय समजत नाही आहे, समजत नाही. आहे ग इथं रेड झोन, इथं कधी प्रॉपर रेड झोनमध्ये येऊन अडकलो आहे मी.
ऐक, मला घरात जाऊन लपायला लागणार, लपायला लागणार. बॉम्ब पडला तर माझ्यावर पडेल. म्हणजे लोकं मारतील का नाही याचा प्रश्न नाही, पण पहिला मी स्वतः बलिदान देईल माझं. आलोय तसं आपण आता ह्याच्यात जाऊन लपायचं. बंदा वगैरे चेक. हां, वाचलो बघा. आता होते वरात. दिसेल का आम्हाला एक तरी? Red alert. हा रेड अलर्ट सारखं वाटतं मित्रांनो, जे कोविडमध्ये असतं ना रेड अलर्ट, <laughs> तसं काहीतरी. घरात लपून राहा, बाहेर निघालात तर पकडेल. होतं का इथे अजून? ए अरे हो, ये ये, तुझाच वाट बघतोय. सरळ फायरिंग करतोय भाई हो. आपल्याला मारतोय च्या गावात ह्याच्या. मला मारतोस काय? हं, मोठा खाली जाऊन मारते ते पण तुझ्या तर गावात तुझ्या. बघू दे काय तुझ्या पेटीत. मला मारतोय, वा बाबू मोठा झालाय, मारतच. पण खरंच मामा, आयुष्यात कोणावर विश्वास ठेवू नका. ज्यावेळी तुम्ही स्वतःशी लढत असताना त्यावेळी तर नक्कीच ठेवू नका, कारण तसं आता आयुष्य नाही राहिलं आहे पहिल्यासारखं. बघायला गेलो तर नाही राहिलं आहे. अरे भाई, असं वाटतं की आपणच चालतोय, पण जसं तो आवाज येतो ना, असं वाटतं की कोणतरी आपल्यासोबत अजून चालतंय.
<laughs> ज्या ज्या ठिकाणी जातो तिथे एक एक बंदा मारतोय आणि तिथनं परत रिटर्न. असंच चालू आहे आपल्यासोबत. <sighs> थोडासाच फक्त अजून टाईम आहे चिकन डिनरसाठी. बघूयात आज होते का नाही चिकन डिनर, काय माहिती नाही मला. वॉर्निंग अच्छा, जावात जिथे जातो तिथं हा मरते, रेड झोन येते. तर जाऊ का नको? हां, ही खरी पोझिशन आहे. याला असा पाहिजे होता काहीतरी. लपाच्या तिथं लपा, पिशव्या फुटू द्या, काम चालू. इथे बंद आहे की नाही मला माहिती नाही, थांबा. नाही, इथं गन आहे, बंद नाही, इथनं लुटून गेलं आहे. तरी बघूयात ना, घरात असतो आपण, गेल्यावर बाहेर निघालो मग. आपलं काय एनर्जी ड्रिंक वगैरे खूप आहेत, आपण आता त्याची गरज नाही. लोकांना गरज यायची, आपल्याला नाही सध्या तरी. मित्रांनो आपण सिंगल नाही, बस. आपण मित्रांनो बाईक वगैरे काय आज घेतलीच नाही. आज चालतोय कारण सिंगल आहे ना. सिंगल असल्यामुळे आयुष्यात पण आणि गेममध्ये सुद्धा सिंगलच आहे. थांबा, इथनं स्कोप पण बघूयात. स्कोप हा ना मित्र, मला ती वाली स्कोप पाहिजे एकदम, ती गोल वाली असते ना एकदम. चला आधी काही गरज नाही याची, पुढे जाऊयात. शाबाश, फायरिंग घेऊन स्वतःहूनच आमंत्रण केलेस. कुठे आहे तो? आईच्या गावात ह्याच्या, अबं इथं मरते. अरे मार मार.
आईच्या गावात ह्याच्या नुसताच मारताय. मार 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 मार. चल भेंचोत, बापाला मारतय. थांब, ह्याची आता मारलीच पाहिजे आता. मग नाही बाई, पहिले लिंक <laughs> त्याचा मुलगा असेल, बाप तर मी आहे म्हणल्यावर तो नसणारच. मारताय बी लपून नाही ना बाबा, लपून नाही मारायचा कधीच. नको ना, का स्वतःचा जीव घालवलाच ना बाई शेवटी. काही गरज मी म्हणतो, काही गरज होती? गप जायत होतं, तो स्वतःहूनच अडवलं. मी म्हणतो कशाला उगाच. हो जाऊ दे चल, तुझं आयुष्यच तेवढं तिथं मी तरी काय करणार. काहीतरी आहे मोठं नाही ते यायला ते काय काय लावतात ते असं. हा बाय ना मज्जा. ए भाई गन नाही, फायरिंग नाही, काय दुनियाला बोलतो काय आपल्याला मारताय. हा बस एकटा म्हणून मारतोय का? 10 लोकांच्या बरोबरचा आहे. मित्रांनो, जर माझ्यासोबत तुम्हाला पण ग्रुपसोबत माझ्यासोबत खेळायचं असेल तर प्लीज मला कमेंट करा, मी तुम्हाला DM करून ID देईल माझी, आपण खेळूयात. गन पहिले लागते या ठिकाणी मित्रांनो, राहायचं असेल तर गन पहिले लागते, आणि आयुष्यात जगायचं असेल तर पैसा महत्त्वाचा आहे. ह्याला बरोबर बोललो मी. बोललो ना तुम्हाला मी रेड झोन येणार. आणि कधीही असा ज्यावेळी सिच्युएशन, अशी ज्यावेळी घटना घडते ना मित्रांनो, हे अशा गवता गवतात ना काय कोणाला मारणार भाई, दिसतसुद्धा नाही कोण. कोणी हेडशॉट वगैरे दिलं झाला म्हणजे खप संपला बाजार. कुठून कोण येतंय काय, या ना या. कुठं जाऊ मी? आलोय आपण सर्कलमध्येच आलोय. इथे कोणतरी आहे फायरिंग.
युद्ध लढत आहे मित्रांनो, युद्ध होत आहे ते तिथे आता आपण अजून जाणार आहे. झोप. <laughs> हे काय झालं भाई, मलाच काय समजलं नाही. डायरेक्ट समोर काय येतोय काय? साथीदार आलाय त्याचा आता, घोड्यावर आलाय, घोड्यावर आलाय. फायरिंग जोरदार चालू आहे पण कोण बाईकवर काय घोड्यावर. होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे, एकटाच आहे, होऊन जाऊ दे पहिला ह्यांचं युद्ध होऊन जाऊ दे. अंत मी करतो याचा. एंडिंग असते ना, हॅपी एंडिंग. हो हो हो, तुझ्यात आईला तुझ्या तिकडनं कोण हा घोडाच मरतोय ना. राहिलेच 7. मला माहिती नाही त्यांच्यात जर एखादा स्क्वॉड पण असला तर गेम आहे ना बाई. आणि जर मित्रांनो स्क्वॉडला मारला तर एंडिंगच हॅपी आहे मग आपली. तुझ्या आईला आवाज बघा, पाटणा पण मारतात मित्रांनो. पाटणा वार करणारे घरातले आहेत तर हे का मारतील? घरचेच आपल्या पाटणा वार करतात तर हे कशाला मारतील? बोलतील की तुमच्या आयुष्यात खूप पाटणा वार करणारे आहेत, तुम्हाला आमची वाराची गरज नाही, तुम्ही जा. आता इक्वल झालेत 6-6.
म्हणजे हेडशॉट. सॉरी फ्रेंड्स यार, चिकन डिनर झाला ना भेंचो. ते काय रे तुझ्या नावाची. ओके फ्रेंड्स, गेम आहे होता असं, पण लास्टपर्यंत लढलेलो. 4-5 जणच फक्त राहिलेली. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा गेम प्ले माझा नक्कीच आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला भेटू नका. भेटू असेल एक नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.